तळोद्यात शहादा रस्त्यावर नाझीम हॉटेलसमोर अज्ञात इसमाचा मृतदेह आढळल्याने खळबळ. नमस्कार. तळोदा शहरातील शहादा रस्त्यावरील नाझीम हॉटेलसमोर एका अज्ञात इसमाचा मृतदेह दुपारी अंदाजे दोन वाजेच्या सुमारास आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. मृत इसमाचे वय अंदाजे साठ ते बासष्ट वर्षाच्या दरम्यान असल्याचे बोलले जात आहे. तो कुठून आला आणि कशामुळे मृत्यू झाला याबाबत अद्याप निश्चित माहिती उपलब्ध झालेली नाही. घटनास्थळी मृतदेह दिसताच परिसरातील युवकांनी त्वरित याबाबतची माहिती तळोदा पोलीस ठाण्याला दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंकज ठाकरे, जगदीश परदेशी, धीरज माळी, रफिक बागवान आणि रहीम पिंजारी या युवकांनी सामाजिक जबाबदारी स्वीकारत मृतदेह पोलिसांच्या ताब्यात सुपूर्द केला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवला आहे. मृत इसमाची ओळख पटविण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू असून याबाबत अधिक तपास तळोदा पोलीस करत आहेत. या घटनेमुळे शहादा रस्त्यावरील काही काळ नागरिकांनी गर्दी केली होती. या संदर्भात कोणालाही काही माहिती असल्यास संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.